बघा, आपण आता काय बघायला लागलोय तर घनता वगैरे झालं. आपण आता कुणाचा विचार करायला लागलोय? द्रवणांक म्हणजे मेल्टिंग पॉइंट इथं व उत्कलनांक. उत्कलनांक म्हणजेच काय तो बॉइलिंग पॉइंट. तर आता आपण काय सांगितलं बघा, ज्या तापमानाला काय होते रे, स्थायूचे म्हणजे सॉलिडचं कशामध्ये होणार, स्थायूचे द्रवात म्हणजे लिक्विड, द्रवात रूपांतर होते त्या तापमानाला द्रवणांक म्हणतात, द्रवणांक म्हणतात. मग आता बघा, बर्फाचे पाण्यात रूपांतर कोणत्या तापमानाला होतं रे? 0 डिग्रीला. म्हणजे 0 डिग्री काय झालं? द्रवणांक झाला. कुणाचा द्रवणांक? पाण्याचा किंवा बर्फाचा. पाण्याचा नव्हे, बर्फाचा. बर्फाचा द्रवणांक किती झाला? 0 डिग्री. त्यानंतर येतो उत्कलनांक. उत्कलनांक कोणाला म्हणतात बघा, ज्या तापमानाला द्रवाचे वायूत रूपांतर होते त्या तापमानाला काय म्हणतात रे? उत्कलनांक. उत्कलनांक म्हणतात, उत्कलनांक म्हणतात. मग आता सांगा, कुणाचं? पाण्याचं कशामध्ये रूपांतर होणार? पाण्याचे वाफेत, वाफेत रूपांतर कोणत्या तापमानाला होतं? 100 अंशाला, 100 डिग्री सेंटीग्रेडला. म्हणजे हा काय झाला? उत्कलनांक. उत्कलनांक बघा कसे आपल्याला मिळतात द्रवणांक आणि उत्कलनांक. तर आता लक्षात ठेवायचं, धातूचे द्रवणांक आणि उत्कलनांक कसे असतात? उच्च असतात. कसे असतात? उच्च असतात. परत याला हे अपवाद कोण आहे? तर सोडियम, पोटॅशियम, गॅलियम, त्यानंतर पारा. काय मिळतो आपल्याला? पारा. म्हणजे याला अपवाद कोण कोण आहेत रे? सोडियम, त्याच्यानंतर कोण येतो? पोटॅशियम, गॅलियम आणि पारा म्हणजे काय? Hg.
पाऱ्याला मर्क्युरी म्हणतो आपण. मर्क्युरी हा Hg न दाखवला जातो. तर बघा हे जे आहेत यांचे उत्कलनांक कसे असतात रे? कमी. द्रवणांक आणि उत्कलनांक कसे असतात? कमी असतात. परंतु जास्तीत जास्त धातूंचे द्रवणांक आणि उत्कलनांक कसे असतात? उच्च असतात, मोठे असतात, लांब, म्हणजेच लगेच उतळणार नाही, लगेच काय होणार नाही, उकळणार नाही, वेळ लावणार, असा धातूंचा आपल्याला बघायला मिळतं. बघा धातूमध्ये त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पुढलं मिळतं ते नादमयता. नादमयता, नादमयता म्हणजेच काय रे? आघात केल्यानंतर आवाज होतो. आघात केल्यानंतर आवाज, आवाज किंवा ध्वनी तयार होतो, तयार होतो. बरोबर आहे ना? घरात जाऊन बघा काय करायचं, ताट घ्यायचं, वाटी घ्यायची आणि आपटा आपटी करायची. ठीक आहे, आवाज होतोय, बरोबर आहे. मग आवाज दुसरा पण होणार आहे तिथे लागलीच. ठीक आहे, वाटी घ्यायची आणि जरा वरती अशी फेकून बघायची घरात आणि सोडून द्यायची. घरात पडली पाहिजे खाली, आवाज होतोय, नादमयता. ठीक आहे, मग दुसरा पण आवाज निघणार, बरोबर आहे का? त्यानंतर ताट घ्यायचं, वाटी घ्यायचं आणि जेवाय वाढायसाठी आपटा आपटी करायची, वाडा जेवा वाडा जेवा वाडा म्हणायचं. ठीक आहे, आपटून आपटून. नादमयता कोणता आपल्याला बघायला मिळतं? नादमयता. लक्षात ठेवायचं, धातूवरती आघात केला की काय होतो, त्याच्यातून आवाज निघतो. आपल्या शाळेमध्ये असणारी घंटा, टोल काय केला जातो, वाजवला जातो, कशावरती, त्याच्यावरती आपटला जातो, त्याच्यामधून. हा, आता इलेक्ट्रिक घंटा वेगळ्या, परंतु पहिले हाताने देणारी घंटा जी आहे त्याच्यामध्ये काय केलं जातं, धातू असतो, त्याच्यामध्ये काय केलं जातं, आपटलं जातं, त्याच्यामधून काय होतं, नादमयता बघायला मिळते, आवाज होतो. असे आपल्याला काय मिळतात, धातूंचे गुणधर्म बघायला मिळतात. बघा धातूंचे गुणधर्म सांगितले, तसेच कुणाचे येतात आपल्याला, अधातूंचे पण भौतिक गुणधर्म बघायला मिळतात. आता हे जे गुणधर्म आहेत ना ते उलटे सगळे करून टाकायचे आहेत. काय करायचे आहेत, अधातूंचे गुणधर्म हे काय करायचे आहेत, उलटे सगळे करायचे आहेत. बघूया आपण एक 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 आपण आता काय करूया, सगळे जरासं आपण परत पाठीमागं पटकन येऊया. काय मिळणार, अवस्था. अवस्था काय मिळतात रे आपल्याला, धातू हे जास्तीत जास्त कोणत्या अवस्थेत असतात, स्थायी अवस्थेत. अपवाद कोण आहेत, पारा आणि गॅलियम द्रव अवस्थेमध्ये येतात. तेज किंवा चकाकी, धातूंना काय असते, चकाकी असते. अपवाद कोण आहे, हिरा. हिरा हा अधातू आहे तरी सुद्धा त्याला चकाकी आहे. त्यानंतर कठीणपणा, धातू हे कसे असतात, कठीण असतात. याला अपवाद कोण आहे, सोडियम आणि पोटॅशियम हे कसे आहेत, मऊ. आणि हिरा हा अधातू असून सुद्धा कसा आहे, कठीण आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय मिळतं तर तन्यता. धातूपासून आपल्याला काय करता येते, तार तयार करता येते, त्याला कोणता गुणधर्म म्हणतात, तन्यता गुणधर्म. वर्धनीयता म्हणजेच काय, धातूवर आघात करून त्याचा पत्रा तयार करता येतो, मग त्याला आपण कोणता गुणधर्म म्हणतो, वर्धनीयता. धातू हे कसे असतात रे, उष्णतेचे सुवाहक असतात, वहन करतात. त्याच्यानंतर धातू हे विद्युत वहन सुद्धा करतात, म्हणजे विजेचे सुद्धा कसे असतात रे, सुवाहक असतात.
फक्त त्याला अपवाद कोण आहे रे? शिशे. शिशे हा दूरवाहक आहे, उष्णतेचा पण आणि विद्युतचा पण, म्हणजेच विजेचा पण. त्याच्यानंतर मग आपल्याला काय मिळतं? घनता. <coughs> धातूंची घनता कशी असते रे? जास्त असते. धातूंची घनता जास्त असते. याला अपवाद कोण आहेत रे? सोडियम आहे, पोटॅशियम आहे, लिथियम आहे. लिथियमची घनता, लिथियमची घनता आपल्याला किती बघायला मिळते? 0.53 ग्रॅम प्रति सीसी. सीसी म्हणजेच काय? क्युबिक सेंटीमीटर, म्हणजे घन सेंटीमीटर. हे जी म्हणजेच काय? ग्रॅम. ओके, लिथियम, सोडियम आणि पोटॅशियम यांची घनता कशी आहे? कमी आहे. हे अपवाद झाले. काय झाले? अपवाद. बघा, त्याच्यानंतर मग आपण काय बघितलं? द्रवणांक आणि उत्कलनांक. धातूंचे द्रवणांक आणि उत्कलनांक कसे असतात रे? उच्च असतात. याला परत अपवाद कोण आहे रे? सोडियम आहे, पोटॅशियम आहे, गॅलियम आहे आणि पारा आहे. त्यानंतर आपल्याला काय मिळतं? द्रवणांक म्हणजे काय? पहिल्यांदा ज्या तापमानाला काय होतं रे? स्थायूचं रूपांतर द्रवात होतं, त्याला आपण काय म्हणतो? द्रवणांक. बर्फाचं पाण्यात रूपांतर 0 डिग्रीला होतं. 0 डिग्री हा काय झाला रे? तर द्रवणांक झाला. त्यानंतर बघा, ज्या तापमानाला द्रवाचं रूपांतर कशामध्ये होतंय? वायूमध्ये होतं, त्याला आपण काय म्हणतो? उत्कलनांक म्हणतो. पाण्याचे वाफेमध्ये रूपांतर किती अंशाला होतं? 100 डिग्री सेंटीग्रेडला होतं, त्याला आपण उत्कलनांक म्हणतो. आणि त्याच्यानंतर मग काय येतं? नादमयता. आघात केल्यानंतर त्याच्यातून आवाज निघतो, त्यावेळी त्याला आपण नादमयता असं म्हणतो. आता या पद्धतीनेच आपल्याला कुणाचे तर अधातूचे भौतिक गुणधर्म बघायला मिळतात. आता अधातूचे भौतिक गुणधर्म कोणते आहेत बघा. परत ह्याच्यामध्ये आली पहिली अवस्था. अवस्था. आता अवस्थेचा जर विचार केला तर धातू हे स्थायू, द्रव आणि वायू तिन्ही अवस्थेमध्ये असतात. स्थायू, द्रव आणि वायू अवस्थेत असतात, अवस्थेत असतात. आता बघा, कंपेअर करायला शिका. कशावर कंपेअर करणार? धातू बरोबर. धातूची अवस्था फक्त कोणती असते? स्थायू. अपवाद कोण आहेत रे? पारा आणि गॅलियम आहे. ते कोणत्या अवस्थेत येतात? द्रव. नाही तर सगळे धातू कोणत्या अवस्थेत असतात? स्थायू. मात्र अधातू कोणत्या अवस्थेत आहेत? स्थायूमध्ये पण आहेत, द्रवमध्ये पण आहेत आणि वायूमध्ये पण आहेत. सगळ्या अवस्थेमध्ये आपल्याला बघायला मिळतात. उदाहरणार्थ बघा, कार्बन, सल्फर, पोटॅशियम जर बघितले, कोणते? कार्बन, सल्फर, पोटॅशियम हे स्थायू अवस्थेत येतात. स्थायू कोणत्या अवस्थेत येतात? स्थायू. त्यानंतर बघा ब्रोमिन, ब्रोमिन कोणत्या अवस्थेत येतो? द्रव अवस्थेत. आणि त्याच्यानंतर बघा वायू अवस्थेमध्ये कोण येतात? Hydrogen, nitrogen, oxygen, okay, hydrogen हे सगळे वायू अवस्थेमध्ये येतात. ओके, असं आपल्याला अवस्था मिळते. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला काय मिळतं? चकाकी. चकाकी नसते.
नसते. कुणाला चकाकी नसते? अधातूंना चकाकी नसते. आता याला अपवाद कोण आहे रे? हिरा आहे, आयोडीन आहे, असे वेगवेगळे आपल्याला काय बघायला मिळतात? हिरा आणि आयोडीन. इथे लिहितो मी पाहिजे तर हिरा, हिरा मगाशीच मी सांगितलंय चकाकी असते. आयोडीन, आयोडीन हा अधातू आहे परंतु त्याला चकाकी असते. हे काय झाले रे? अपवाद. हे काय झाले? अपवाद. त्यानंतर तिसरी गोष्ट येते ती म्हणजेच काय, त्याच्याकडं कठीणपणा नसतो, ठिसूळपणा असतो. ठिसूळपणा, ठिसूळपणा म्हणजे काय रे? बुक्का होतो त्याचा, त्याच्यावरती काहीतरी मारलं की त्याचा बुक्का होऊन जातोय, होतोय का? तर लक्षात ठेवायचं. उदाहरणार्थ खडू, खडूवरती काहीतरी आघात केला तर खडूचा बुक्का होतोय, बरोबर आहे. तशा पद्धतीनं अधातूंचा सुद्धा काय होतो? बुक्का होताना बघायला मिळतो. म्हणजे बघा खडू कसे असतात रे? ठिसूळ असतात, म्हणजे ब्रिटल, त्यांना काय म्हटलं जातं? ब्रिटल असं म्हटलं जातं. बघा कोळसा किंवा कोळशावरती हातोडीनं आपण जर आघात केला तर ते काय असतात? ठिसूळ असतात. आणि अधातू काय असतात? मऊ असतात. फक्त याला म्हणून बघा ठिसूळपणा म्हणजेच काय झालं रे? मऊपणा. आता मऊपणा ह्याला अपवाद कोण रे? हिरा. हिरा कसा असतो? कठीण. बघा ह्या गोष्टी मी मगाशीच बोललोय. धातू सगळे कसे असतात रे? कठीण असतात. त्याला अपवाद कोण आहेत रे? सोडियम आणि पोटॅशियम. ते कसे होते? मऊ होते. आता बघा अधातू कसे असतात रे? ठिसूळ किंवा मऊ असतात, परंतु त्याला अपवाद कोण आहे? हिरा. हिरा हा कसा आहे? तो कठीण. अधातू आहे परंतु कठीण असतो. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये तन्यता वर्धनीयता, तन्यता वर्धनीयता, वर्धनीयता. बघा तन्यता आणि वर्धनीयता हे गुणधर्म नसतात. अधातू हे तंतुक्षम किंवा वर्धनीय नसतात. मी तर फक्त नसतात लिहितो. कोण नसतात रे? तन्यता म्हणजे काय? तार, ज्याच्याकडून तार निघते. आणि वर्धनीयता म्हणजे काय? ज्याच्यापासून पत्रा तयार होतो. मला सांगा धातूपासून हे दोन्ही पण घडतंय, धातूपासून पत्रा पण निघतो आणि तार पण निघते, परंतु अधातूपासून दोन्ही पण निघत नाही. बघा तन्यता पण नसते आणि वर्धनीयता पण नसते. त्याच्यानंतर बघा उष्णता आणि उष्णता व विद्युत, विद्युत वहन हा गुणधर्म यांच्यामध्ये नसतो, यांच्यामध्ये नसतो. म्हणजे बघा अधातू उष्णता पण वाहून घेऊन जात नाहीत आणि वीज पण वाहून घेऊन जात नाहीत. धातू काय करतात रे? उष्णता पण घेऊन जातात आणि वीज पण वाहून घेऊन जातात. त्याला अपवाद कोण आहे? शिसे. शिसे उष्णता पण घेऊन जात नाही आणि वीज पण घेऊन जात नाही. इथं बघा सगळेच अधातू उष्णता पण घेऊन जात नाही आणि वीज पण घेऊन जात नाही. फक्त त्याला अपवाद आहे ग्राफाईट. कोण अपवाद आहे? अपवाद ग्राफाईट. बघा ग्राफाईट हे कसं आहे रे? तर ग्राफाईट ड नाही, ग्राफाईट. तर आपल्याला काय मिळेल बघा, ग्राफाईट हे उत्तम सुवाहक आहे. विजेचं काय आहे? उत्तम सुवाहक आपल्याला बघायला मिळतं. त्याच्यानंतर बघा घनता, धातूंची घनता कशी असते? उच्च असते. यांची कशी असते? कमी असते, कमी असते. सगळं उलट, धातूच्या बरोबर सगळं काय करायचं? उलट करायचं, कमी असते. त्यानंतर बघा पुढलं येतं द्रवणांक, द्रवणांक व उत्कलनांक. उत्कलनांक. द्रवणांक आणि उत्कलनांक मध्ये आपल्याला काय बघायला मिळतं? ह्यांचं द्रवणांक आणि उत्कलनांक कसे असतात? कमी असतात. कुणाचे रे द्रवणांक आणि उत्कलनांक कमी असतात? अधातूचे द्रवणांक आणि उत्कलनांक कमी असतात. याला अपवाद आहे कार्बन, त्याच्यानंतर बोरॉन. बोरॉन यांचे द्रवणांक आणि उत्कलनांक कसे असतात? उच्च असतात. बघा एवढं आपल्याला काय मिळतं तर धातू आणि अधातूमध्ये असणारे फरक पण बघायला मिळाले आणि काय बघायला मिळालं तर गुणधर्म पण बघायला मिळाले. हे कोणते गुणधर्म बघितले आपण? भौतिक गुणधर्म बघितलेले आहेत. भौतिक गुणधर्म आपल्याला काय काय मिळाले परत एकदा आपण सांगूया काही पटपट पटपट. हित आता बघा मी ह्याच्यावरूनच घेतोय. अधातूमध्ये भौतिक अवस्था, अवस्था जर विचार केला तर आपल्याला काय मिळतं? अधातू स्थायू, द्रव आणि वायू तिन्ही अवस्थेत असतात. धातू मात्र स्थायू अवस्थेत असतात. अपवाद कोण? पारा आणि गॅलियम हे द्रव अवस्थेत असतात. ओके. त्यानंतर बघा चकाकी धातूंना असते, अधातूंना नसते. ओके. त्याला अपवाद कोण आहे रे? हिरा. हिऱ्याला चकाकी आपल्याला बघायला मिळते. ठीक आहे. आयोडीन हा पण आपल्याला तिथं अपवाद बघायला मिळतो. तिथं ठिसूळपणा असतो, तिथं कसा असतो रे? कठीणपणा. ठिसूळपणाला अपवाद कोण आहे? हिरा. आणि तिथं कठीणपणाला अपवाद कोण आहेत रे? धातूमध्ये कठीणपणाला अपवाद कोण आहेत? सोडियम आणि पोटॅशियम. ते मऊ असतात, ते कापता येतात. ओके. त्यानंतर बघा तन्यता, तन्यता आणि वर्धनीयता अधातूमध्ये नसते आणि धातूमध्ये असते. त्यांच्यापासून तार पण निघते आणि पत्रा पण तयार होतो. त्याच्यानंतर आपल्याला कोणतं बघायला मिळतात? उष्णता आणि विद्युत वहन अधातूमध्ये दोन्ही पण होत नाहीत. अपवाद कोण आहे रे? ग्राफाईट. ग्राफाईट मात्र विजेचं सुवाहक असतं. धातू कसे असतात रे? विजेचे आणि उष्णतेचे दोन्हीचे सुवाहक असतात. फक्त त्याला अपवाद कोण आहे? शिसे. शिसे हे काय आहे? दुर्वाहक आहे. इथं घनता कशी असते रे? अधातूंची घनता कमी असते आणि धातूंची घनता कशी असते? उच्च असते. त्याला पण अपवाद कोण आहेत रे?
त्याला अपवाद कोण आहेत रे? सोडियम, पोटॅशियम आहेत. ठीक आहे, तर ते कसे आहेत त्यांची आणि लिथियम, सोडियम, पोटॅशियम, लिथियम हे कसे आहेत रे? कमी घनतेचे धातू आहेत. त्याच्यानंतर द्रवणांक आणि उत्कलनांक इथं कसे असतात रे? कमी असतात. तिथं कसे असतात? जास्त असतात. तिथं म्हणजे कुठं? धातूंमध्ये द्रवणांक आणि उत्कलनांक जास्त असतात. त्याला अपवाद कोण आहेत? सोडियम, पोटॅशियम, त्याच्यानंतर कोण? पारा आहे, बरोबर का? गॅलियम आहे आणि पारा आहे. ते कसे आहेत? तर त्यांचे द्रवणांक आणि उत्कलनांक कमी असतात. इथं बघा, द्रवणांक आणि उत्कलनांक कमी असतात, परंतु त्याला अपवाद कोण आहेत? कार्बन आणि बोरॉन यांचे द्रवणांक आणि उत्कलनांक कसे आहेत? उच्च असतात. असे आपल्याला काय मिळतात? भौतिक अवस्था बघायला मिळतात. लक्षात आल्या का? भौतिक अवस्था काय काय आपण बघितलेल्या आहेत. ठीक.